नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार तेवीस, current affairs दोन हजार तेवीस अत्यंत महत्त्वाच्या आणि सर्व परीक्षाकरता महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. प्रश्न उत्तर घेणार आहोत. I am P प्रश्न आहे, very very I M P प्रश्न आहे, सर्व परीक्षाकरता अत्यंत महत्त्वाचा आहे. सूर्यकिरण या संयुक्त लष्करी सरावाची सतरावी आवृत्ती कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तराखंड, तिसरा तेलंगणा, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, उत्तराखंड. यू केचा Member of the Order of British Empire कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे रतन टाटा, दुसरा एन चंद्रशेखरन, तिसरा अलेसेंड्रा कोरप, चौथा ऑप्शन आहे डॉक्टर एम एन नंदकुमार. सो योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक चार, डॉक्टर एम एन नंदकुमार. नम्मा अंबाला स्पर्धा दोन हजार तेवीसचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे बेंगळुरू, दुसरा आहे कर्नाटक, तिसरा आहे तेलंगणा आणि चौथा आहे बेंगळुरू व कर्नाटक. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार, बेंगळुरू व कर्नाटक. फ्रान्सचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे रतन टाटा, दुसरा एन चंद्रशेखर, तिसरा अलेसेंड्रा कोरोप, चौथा डॉक्टर एम एन नंदकुमार. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, एन चंद्रशेखर. पर्यटन मिशनला संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संघा संघटनेकडून U N W T O कोणत्या राज्याला जागतिक मान्यता मिळालेली आहे? पहिला ऑप्शन आहे केरळ, दुसरा आहे उत्तराखंड, दुसरा तिसरा आहे तेलंगणा आणि चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक एक, केरळ. तेवीसवा भारतरत्न डॉक्टर आंबेडकर पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे रतन टाटा, दुसरा एन चंद्रशेखरन, तिसरा योगी आदित्यनाथ आणि चौथा आहे डॉक्टर एम एन नंदकुमार. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, योगी आदित्यनाथ.
ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरिक सन्मान ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे रतन टाटा, दुसरा एन चंद्रशेखरन, तिसरा अलेस अलेस्ट्रा कोरोप, चौथा ऑप्शन आहे डॉक्टर एम एन नंदकुमार. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक एक, रतन टाटा. जगातील पहिल्या थ्री डी प्रिंटेड मंदिरचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे तेलंगणा, चौथा आहे उत्तर प्रदेश. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक तीन, तेलंगणा. गोल्डमन पर्यावरण पुरस्कार दोन हजार तेवीसचा कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे रतन टाटा, दुसरा एन चंद्रशेखरन, तिसरा अलेस्ट्रा कोरोप, चौथा ऑप्शन आहे डॉक्टर एम एन नंदकुमार. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक तीन, अलेसेड्रा कोरोप.